ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
स्त्री अथवा पुरुष जे पूर्वी कपटानं लिहिलेल्या ग्रंथांच्या वहिवाटीवरून काही मानवांस पिढी जादा दास मानीत नाहीत त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावेत. स्त्री अथवा पुरुष जे आपल्या लोकांचे वर्चस्व मुद्दाम राहण्याकरिता शाळेमध्ये शिकविताना इतर लोकांच्या मुलांबरोबर दुजाभाव करीत नाहीत अथवा शाळेत शिकविताना दुजाभाव करण्याचा धिक्कार करितात त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावेत. स्त्री अथवा पुरुष जे न्यायाधीशाचा हुद्दा चालविताना अन्यायी लोकांचा त्यांच्या अन्यायाप्रमाणे त्यांस योग्य शिक्षा देण्यास कधीही पक्षपात करत नाहीत अथवा अन्यायाने पक्षपात करणाऱ्यांचा धिक्कार करतात त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावेत. स्त्री अथवा पुरुष जे शेतकी अथवा कला कौशल्य करून पोटे भरणाऱ्यास श्रेष्ठ मानितात, परंतु शेतकरी वगैरेस मदत करणाऱ्याचा आदर सत्कार करतात त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावे. स्त्री अथवा पुरुष जे चांभाराच्या घरी का होईना बिगाऱ्यांचा धंदा करून आपला निर्वाह करणाऱ्यास तुच्छ मानित नाहीत, परंतु त्या कामी मदत करणाऱ्यांची वाहवा करितात त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावेत. स्त्री अथवा पुरुष जे स्वतः काही उद्योगधंदा न करता निरर्थक धार्मिकपणाचा डौल घालून अज्ञानी जनांस नवग्रहांची पीडा दाखवून त्यास भोंदाडून खात नाहीत अथवा त्यासंबंधी पुस्तके करून आपली पोटे जाळीत नाहीत त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावेत. स्त्री अथवा पुरुष जे भाविक मुंढास फसवून खाण्याकरिता ब्राह्मिषींचे सोंग घेऊन त्यास अंगारा धुपारा देत नाहीत अथवा तत्संबंधी मदत करीत नाहीत त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावेत. स्त्री अथवा पुरुष जे कल्पित देवांची शांती करण्याचे निमित्तानं अनुष्ठानी बनून अज्ञानी जनांस भोंदाडून खाण्याकरिता जप तप करून आपली पोटे जाळीत नाहीत अथवा तत्संबंधी मदत करणाऱ्यांचा बोज ठेवीत नाहीत त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावेत. स्त्री अथवा पुरुष जे आपली पोटे जाळण्याकरिता अज्ञानी जनांत कलह उपस्थित करीत नाहीत अथवा तत्संबंधी मदत करणाऱ्यांचा सावलीस देखील उभे राहत नाहीत त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावेत. स्त्री अथवा पुरुष जे आपल्या सर्वांच्या निर्मिकाने निर्माण केलेल्या प्राणीमात्रांपैकी मानव स्त्री पुरुषांमध्ये कोणत्याच तऱ्हेची आवडनिवड न करता त्याचे खाणेपिणे व लेणे नेसणे याविषयी कोणत्याच प्रकारचा विधिनिषेध न करता त्यांच्याबरोबर शुद्ध अंतःकरणानं आचरण करतात त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावेत. स्त्री अथवा पुरुष जे एकंदर सर्व मानव स्त्री पुरुषांपैकी कोणाची आवडनिवड न करता त्यांतील महारोग्यास, पंगूस व पोरक्या मुलांस आपल्या शक्यतेनुसार मदत करतात अथवा त्याला मदत करणाऱ्यांस सन्मान देतात त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावे. वरीलप्रमाणे 33 कलमी आचरण करणारी व्यक्ती सार्वजनिक सत्यधर्मी असते.